नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Total Educare आपल्या सर्वांचं स्वागत आहे. IBPS मार्फत PO/MT पदांची भरतीची मुदतवाढ झाली आहे. जागासुद्धा अपडेटेड झाल्या आहेत. आता 3517 जागा आहेत. पदाचे नाव प्रोबेशनरी ऑफिसर PO आणि मॅनेजमेंट ट्रेनी MT. SCसाठी 529 जागा, STसाठी 262, OBCसाठी 948, EWSसाठी 352, अनरिझर्व्हसाठी 1426 असे एकूण 3517 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी. वयाची अट 1 ऑगस्ट 2020 रोजी 20 ते 30 वर्षे. SC STसाठी 5 वर्षे सूट, OBCसाठी 3 वर्षे सूट. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. फी जनरल OBCसाठी 850 रुपये, SC ST PWDसाठी 175 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 11 नोव्हेंबर 2020. परीक्षा पाहूया. पूर्व परीक्षा 5 जानेवारी 2021 आणि 6 जानेवारी 2021. मुख्य परीक्षा तुर्तास तरी निर्दिष्ट नाहीये, तरीही फेब्रुवारी 2021 मध्ये होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता पुरवणी जाहिरात पाहूया, ज्यामध्ये अपडेट झालेले आहे. सामान्य भरती प्रक्रिया, प्रोबेशनरी ऑफिसर्स मॅनेजमेंट प्रशिक्षणार्थींची भरती. प्रोबेशनरी ऑफिसर मॅनेजमेंट ट्रेनिंग पदासाठी CRP- PO/MT 10 अंतर्गत ऑनलाईन प्राथमिक परीक्षांचे अतिरिक्त चक्र घेण्याचा निर्णय सक्षम अधिकाऱ्यांनी घेतला आहे. ही प्रक्रिया फक्त अर्जदारांच्या खालील श्रेणीसाठी आहे. त्यामध्ये नंबर 1, 11/11/2020 पर्यंत शैक्षणिक पात्रतेच्या दृष्टीने पात्रता ज्यांनी प्राप्त केली. नंबर 2, 5/8/2020 ते 26/8/2020 पर्यंत ज्यांना यशस्वीरित्या नोंदणी करता आली नाही ते. आता ॲक्टिव्हिटी पाहूया. ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठी आणि पेमेंट भरण्याची तारीख 28/10/2020 ते 11/11/2020. ऑनलाईन परीक्षा प्राथमिक 5/1/2021 आणि 6/1/2021. परीक्षेच्या तारखेच्या सुमारे 10 दिवस आधी कॉल लेटर डाउनलोड उपलब्ध करून दिले जाईल. CRP- PO/MT 10साठी नोंदणी दरम्यान यशस्वीपणे अर्ज केलेल्या सर्वांनी 5/8/2020 ते 26/8/2020 आणि ऑक्टोबर 2020 मध्ये ऑनलाईन प्राथमिक परीक्षेसाठी बोलावण्यात आलेल्या सर्वांनी या पदासाठी अर्ज करू नये. महत्त्वाची टीप पाहूया काय आहे ती. शैक्षणिक पात्रतेच्या दृष्टीने पात्रतेची शेवटची तारीख बदलून 11/11/2020 करण्यात आली आहे. इतर अटी आणि शर्तींसाठी उमेदवारांना 4/8/2020च्या CRP- PO/MT 10ची सविस्तर जाहिरात संदर्भित करण्याची विनंती केली जाते. IBPS अधिकृत वेबसाईटवरील सविस्तर जाहिरातीत 26/10/2020 पर्यंत मिळालेल्या सुधारित रिक्त जागा अद्ययावत करण्यात आल्या आहेत.
ऑनलाईन नोंदणी करण्यापूर्वी उमेदवारांना 4/8/2020ची सविस्तर अधिसूचना वाचून त्यात नमूद केलेल्या सूचनांचे पालन करण्याचा सल्ला दिला जातोय. उमेदवारांना नियमितपणे तपशील आणि अपडेटसाठी www.ibps.in अधिकृत IBPS वेबसाईटला भेट देण्याचा सल्ला दिला जातोय. आता ज्यांनी जुनी जाहिरात वाचली किंवा पाहिली नाही त्यांना मी सविस्तर जाहिरात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्क्रीनशॉटमध्ये तारखा ह्या जुन्या आहेत, त्याकडे दुर्लक्ष करावे. पार्टिसिपेटिंग ऑर्गनायझेशन्स कोणत्या आहेत ते पाहूया. Bank of Baroda, Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank, Union Bank of India. आता पात्रता पाहूया. CRP- PO/MT 10साठी अर्ज करण्याची इच्छा असलेल्या उमेदवारांना या जाहिरातीमध्ये IBPSने निर्दिष्ट केलेल्या किमान पात्रतेच्या निकषांची पूर्तता केली पाहिजे. कृपया लक्षात घ्या की येथे नमूद केलेले पात्रता निकष हे पदासाठी अर्ज करण्यासाठी मूलभूत निकष आहेत. उमेदवारांना मुलाखतीच्या वेळी ऑनलाईन अर्जात दर्शविल्याप्रमाणे श्रेणी, राष्ट्रीयत्व, वय, शैक्षणिक पात्रता इत्यादींशी संबंधित त्यांची ओळख आणि पात्रता यांच्या समर्थनार्थ संबंधित कागदपत्रे आणि फोटोकॉपी सादर करणे आवश्यक आहे. कृपया लक्षात घ्या की ऑनलाईन अर्ज नोंदणीनंतर कोणत्याही टप्प्यावर श्रेणीत कोणताही बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही आणि या संदर्भात भारत सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार ऑनलाईन अर्जात दर्शविलेल्या श्रेणीचा विचार करून निकालावर प्रक्रिया केली जाईल. फक्त CRP साठी अर्ज करणे, ऑनलाईन परीक्षा प्राथमिक आणि मुख्य आणि किंवा नंतरच्या मुलाखतीत आणि नंतरच्या प्रक्रियेत निवड करणे याचा अर्थ असा नाही की उमेदवाराला कोणत्याही सहभागी संस्थेत नोकरी दिली जाईल. ज्या श्रेणीत अर्ज केला आहे त्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही श्रेणीतील उमेदवारीचा विचार करण्याची कोणतीही विनंती केली जाणार नाही. आता राष्ट्रीयता पाहूया. उमेदवार हा भारताचा नागरिक असावा. वय पाहूया. 1/8/2020 रोजी किमान 20 वर्षे, जास्तीत जास्त 30 वर्षे. उमेदवाराचा जन्म हा 2/8/1990च्या पूर्वी आणि 1/8/2000 नंतर झालेला नसावा. आता उच्च वयोमर्यादा शिथिल. नंबर 1, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, वयाची विश्रांती आहे 5 वर्षे. नंबर 2, इतर मागासवर्गीय नॉन क्रिमिलेयर 3 वर्षे. आता पाहूया शैक्षणिक पात्रता. 26/8/2020 रोजी शासनाने मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून कोणत्याही विषयात पदवी, केंद्र सरकारकडून मान्यताप्राप्त कोणतीही समकक्ष पात्रता. उमेदवाराकडे वैध मार्कशीट, पदवी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे की तो किंवा ती नोंदणी करेल त्या दिवशी पदवीधर आहे आणि ऑनलाईन नोंदणी करताना पदवी प्राप्त केलेल्या गुणांची टक्केवारी दर्शवावी. टीप पाहूया. नंबर 1, 20/8/2020 रोजी किंवा त्यापूर्वी निकाल जाहीर करण्यासाठी बोर्ड विद्यापीठाकडून योग्य कागदपत्र मुलाखतीच्या वेळी सादर करावी लागतील.
पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्याची तारीख विद्यापीठ संस्थेतर्फे देण्यात आलेल्या मार्कशीटवर किंवा तात्पुरत्या प्रमाणपत्रात दिनांक असेल. एखाद्या विशिष्ट परीक्षेचा निकाल विद्यापीठाच्या संस्थेच्या संकेतस्थळावर लावण्यात आला असेल आणि वेब आधारित प्रमाणपत्र दिले गेले असेल तर मूळ प्रमाणपत्रात योग्य दस्तऐवज प्रमाणपत्र दिले जाईल आणि विद्यापीठाच्या संस्थेच्या योग्य प्राधिकरणाने सही केली असेल तर योग्य पद्धतीने उत्तीर्ण होण्याची तारीख दर्शविली जाईल. त्यानंतर सत्यापन आणि पुढील प्रक्रियेसाठी गणना केली जाईल. नंबर 2, उमेदवाराने ऑनलाईन अर्जात जवळपासच्या 2 दशांशापर्यंत गणले गेलेल्या पदवीमध्ये प्राप्त टक्केवारी दर्शविली पाहिजे. जिथे CGPA, OGPA दिले जातात ते टक्केवारीत रूपांतरित केले पाहिजे आणि ऑनलाईन अर्जात सूचित केले जावे. मुलाखतीसाठी बोलावले असल्यास उमेदवारास योग्य प्राधिकरणाने जारी केलेले प्रमाणपत्र सादर करावे लागेल, ज्यामध्ये असे नमूद केले आहे की विद्यापीठाचे निकष टक्केवारीमध्ये बदलण्याचे आणि निकषांच्या आधारे उमेदवाराने केलेल्या गुणांची टक्केवारी आहे. नंबर 3, टक्केवारीची गणना. सर्व सेमिस्टर्स वर्षांमध्ये उमेदवाराला मिळालेल्या एकूण गुणांचे एकूण जास्तीत जास्त गुणांनी सन्मान, वैकल्पिक, अतिरिक्त वैकल्पिक विषय कोणतेही असो, विभागणी करून टक्केवारी गुण मिळवले जातील. ज्या विद्यापीठांमध्ये केवळ सन्मान चिन्हांच्या आधारावर क्लास किंवा ग्रेड ठरवले जाते त्या विद्यापीठांसाठीही हे लागू असेल. 59.99 टक्केवारीकडे दुर्लक्ष केले जाईल, म्हणजेच 59.99% लोक 60% कमी समजले जातील आणि 54.99% लोक 55% कमी वागणूक दिली जाईल. CRP online परीक्षा. ऑनलाईन घेतल्या जाणाऱ्या परीक्षांची रचना खालीलप्रमाणे आहे. प्राथमिक परीक्षा नंबर 1, पहिली टेस्ट आहे इंग्रजी भाषा, प्रश्न 30, गुण 30, माध्यम आहे इंग्रजी, यासाठी दिलेला वेळ आहे 20 मिनिटे. नंबर 2, परिमाण योग्यता, 35 प्रश्न असतील, 35 गुणांची, परीक्षेचे माध्यम इंग्रजी आणि हिंदी, वेळ असेल 20 मिनिटांचा. नंबर 3, तर्कक्षमता, 35 प्रश्न, 35 मार्क, हिंदी आणि इंग्रजी परीक्षेचे माध्यम, वेळ असेल 20 मिनिटे. एकूण 100 प्रश्न, 100 गुण. उमेदवारांना IBPS द्वारे ठरवलेले किमान कट ऑफ गुण मिळवून तिन्ही चाचण्यांमध्ये पात्र ठरणे आवश्यक आहे. आवश्यकतेनुसार IBPSने ठरवल्याप्रमाणे प्रत्येक श्रेणीतील उमेदवारांची पुरेशी संख्या ऑनलाईन मुख्य परीक्षेसाठी निवडली जाईल. आता मुख्य परीक्षेस पाहूया. मुख्य परीक्षेची चाचण्यांची नावं. नंबर 1, तर्क आणि संगणक योग्यता, प्रश्न 45, गुण 60, परीक्षेचे माध्यम असेल इंग्रजी आणि हिंदी, यासाठी दिलेला वेळ असेल 60 मिनिटे. नंबर 2, सामान्य अर्थव्यवस्था, बँकिंग जागरूकता, 40 प्रश्न, 40 मार्क्स, परीक्षेचे माध्यम इंग्रजी आणि हिंदी, वेळ असेल 35 मिनिटांचा. नंबर 3, इंग्रजी भाषा, प्रश्नसंख्या 35, गुण असतील 40, परीक्षेचे माध्यम इंग्रजी, वेळ असेल 40 मिनिटे. नंबर 4, डेटा विश्लेषण आणि अर्थ लावणे, 35 प्रश्न, 60 गुण, इंग्रजी आणि हिंदी माध्यम, 45 मिनिटे. असे एकूण 155 प्रश्न, 200 गुण, एकूण 3 तासाचा वेळ असेल. नंबर 5, इंग्रजी भाषा, पत्रलेखन आणि निबंध, एकूण प्रश्न 2 असतील, गुण 25 मार्क, परीक्षेचे माध्यम इंग्रजी, वेळ असेल 30 मिनिटाचा.
IBPSकडे परीक्षेची रचना सुधारित करण्याचा अधिकार आहे, जो त्याच्या अधिकृत वेबसाईटद्वारे कळवले जाईल. उमेदवारांना अधिकृत IBPS website www.ibps.in वरून कॉल लेटरसह डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून दिली जाईल. कृपया लक्षात घ्या की उमेदवारांना खालील कागदपत्रांशिवाय ऑनलाईन प्राथमिक तसेच ऑनलाईन मुख्य परीक्षा देण्याची परवानगी दिली जाणार नाही. त्यामध्ये नंबर 1, परीक्षेची संबंधित तारीख आणि सत्रासाठी वैध call letter. Number 2, call letter application फॉर्मवर दिसते तसे नाव असलेल्या मूळमध्ये फोटो आयडेंटिटी प्रूफ नमूद केल्याप्रमाणे. नंबर 3, फोटो आयडेंटिटी पुराव्याची फोटोकॉपी वर नमूद केल्याप्रमाणे. परीक्षेच्या कॉल लेटरवर नमूद केलेल्या अहवालाच्या वेळेनंतर उशिरा अहवाल देणाऱ्या उमेदवारांना परीक्षा देण्याची परवानगी दिली जाणार नाही. आता चुकीच्या उत्तरासाठी दंड पाहूया. ऑनलाईन प्राथमिक आणि ऑनलाईन मुख्य परीक्षा या दोन्हीसाठी लागू असेल. वस्तुनिष्ठ चाचण्यांमध्ये चिन्हांकित केलेल्या चुकीच्या उत्तरांसाठी दंड आकारला जाईल. ज्या प्रश्नासाठी उमेदवाराने चुकीच्या उत्तरासाठी दिलेले 1/4 किंवा 0.25 गुण सुधारित गुण मिळवण्यासाठी दंड म्हणून कापले जातील. जर एखादा प्रश्न कोरा राहिला तर उमेदवाराकडून कोणतेही उत्तर चिन्हांकित केले जाणार नाही. त्या प्रश्नाला कोणताही दंड ठोठावला जाणार नाही. आता स्कोअर. वेगवेगळ्या सत्रांमधील प्रत्येक उमेदवाराद्वारे मिळवलेले दुरुस्त गुण धरल्यास समटक्केवारी पद्धतीचा वापर करून सामान्य केले जातील. गणनेच्या उद्देशाने 2 दशांशपर्यंतचे गुण घेतले जातील. आता कट ऑफ स्कोअर. ऑनलाईन मुख्य परीक्षा. प्रत्येक उमेदवाराला ऑनलाईन मुख्य परीक्षेच्या प्रत्येक परीक्षेत किमान गुण मिळवावे लागतील आणि मुलाखतीसाठी किमान एकूण गुण हे निवडावे लागतील. उपलब्ध रिक्त पदांच्या संख्येनुसार कट ऑफ निश्चित केला जाईल आणि मुलाखतीसाठी उमेदवारांची निवड केली जाईल. मुलाखत प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वी ऑनलाईन मुख्य परीक्षेत मिळालेले गुण मुलाखतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांना सामायिक केले जाणार नाहीत. प्रत्येक उमेदवाराला ऑनलाईन मुख्य परीक्षेच्या प्रत्येक परीक्षेमध्ये किमान गुण तसेच मुलाखतीसाठी शॉर्टलिस्टेड मानले जाणारे किमान एकूण गुण मिळवणे आवश्यक आहे. ऑनलाईन मुख्य परीक्षेत मिळालेल्या गुणांचा फक्त मुलाखतीसाठी, शॉर्टलिस्टिंगसाठी आणि अंतिम गुणवत्ता यादीसाठी विचार केला जाईल. आता मुलाखत. CRP- PO MT 10च्या ऑनलाईन मुख्य परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना नंतर सहभागी संस्थांकडून मुलाखतीसाठी बोलावले जाईल आणि IBPSच्या मदतीने प्रत्येक राज्यात UTमध्ये नोडल बँकेतर्फे समन्वय साधला जाईल. निवडक केंद्रावर मुलाखती घेतल्या जातील. कॉल लेटरमध्ये शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांना केंद्र, ठिकाणाचा पत्ता आणि मुलाखतीची तारीख कळवली जाईल. उमेदवारांना ibps.in अधिकृत IBPS वेबसाईटवरून त्यांची मुलाखत कॉल लेटर्स डाउनलोड करणे आवश्यक आहे. कृपया लक्षात घ्या की मुलाखतीची तारीख, केंद्र इत्यादींमध्ये बदल करण्यासंबंधी कोणतीही विनंती मंजूर केली जाणार नाही. तथापि संचालन संस्था मुलाखतीची तारीख, स्थळ, वेळ, केंद्र इत्यादी बदलण्याचा अधिकार राखून ठेवतात किंवा विशिष्ट तारीख, सत्र, स्थळ, केंद्र उमेदवारांच्या संचासाठी पूरक प्रक्रिया आयोजित करण्याचा अधिकार राखून ठेवतात. मुलाखतीसाठी वाटप केलेले एकूण गुण 100 आहेत. मुलाखतीतील किमान पात्रता गुण 40%पेक्षा कमी SC, ST, OBC, PWD उमेदवारांसाठी 35% असणार नाहीत. ऑनलाईन मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचे वेटेज गुणोत्तर अनुक्रमे 80 जसे 20 असेल. CRP- PO/MT 10 आणि इंटरव्ह्यूच्या ऑनलाईन मुख्य परीक्षेत उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांचे एकत्रित अंतिम गुण मिळतील. किमान पात्रता गुण मिळवण्यास अपयशी ठरलेल्या उमेदवारांचे मुलाखतीचे गुण किंवा मुलाखत किंवा पुढील प्रक्रियेवर बंदी घालण्यात आलेल्या उमेदवारांना मुलाखत गुण जाहीर केले जाणार नाहीत. उमेदवाराने ऑनलाईन मुख्य परीक्षा आणि मुलाखत या दोन्हीसाठी पात्र असावे आणि पुढील तात्पुरत्या वाटप प्रक्रियेसाठी निवड करण्याच्या गुणवत्तेत पुरेसे उच्च असावे, ज्याचा तपशील नंतर अधिकृत IBPS वेबसाईटवर उपलब्ध करून दिला जाईल. मुलाखतीस जाताना उमेदवाराने खाली दिलेली वैध विहित कागदपत्रे सादर करावीत. कागदपत्रांच्या अनुपस्थितीत उमेदवारांची उमेदवारी रद्द केली जाईल. IBPS nodal bank सहभागी संस्था स्वतंत्रपणे पाठवलेली प्रमाणपत्र, रेमिटन्स, कागदपत्रे मिळवण्याची घेण्याची कोणतीही जबाबदारी घेत नाहीत. मुलाखतीच्या वेळी सादर केल्या जाणारी कागदपत्रांची यादी लागू केल्याप्रमाणे. नंबर 1, वैध मुलाखत कॉल लेटरची प्रिंटआउट. नंबर 2, वैध प्रणालीने CRP- PO/MT 10साठी नोंदणी केलेल्या ऑनलाईन अर्जाची प्रिंटआउट तयार केली. नंबर 2, जन्मतारखेचा पुरावा, सक्षम महापालिका अधिकारी किंवा SSLC किंवा इयत्ता 10वीचे certificate with date of birth. Number 4, photo जाहिरातीच्या पॉईंट एचमध्ये दर्शवल्याप्रमाणे ओळखीचा पुरावा. नंबर 5, SC, ST, OBC प्रवर्गातील उमेदवारांच्या बाबतीत भारत सरकारने निर्धारित स्वरूपात सक्षम प्राधिकरणाने दिलेले जात प्रमाणपत्र. आता प्रोव्हिजनल अलॉटमेंट. दोन किंवा अधिक उमेदवारांनी समान गुण मिळवल्यास जन्मतारखेनुसार मेरिट ऑर्डर ठरवली जाते. वयाच्या उमेदवाराच्या वरिष्ठ उमेदवाराला वयाच्या उमेदवार कनिष्ठीच्या आधी त्यापेक्षा जास्त ठेवले जाते, प्रचलित प्रथेनुसार. आता 2021-22 वर्षासाठी POMTसाठी इंडेंट, ज्यामध्ये सहभागी संस्था आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत याचा तक्ता खालील स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आता महाराष्ट्रामध्ये एक्झामिनेशन सेंटर प्री आणि मेन एक्झामसाठी कोणती आहेत ते पाहूया. अमरावती, औरंगाबाद, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सोलापूर ही आहेत प्राथमिक परीक्षेची परीक्षा केंद्रे. आता मुख्य परीक्षेची परीक्षा केंद्रे पाहूया. औरंगाबाद, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर, पुणे ही आहेत महाराष्ट्रातील परीक्षा केंद्रे. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती CRP POMTच्या जाहिरातीची सविस्तर माहिती. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.